DARYAPUR तालुक्यातील भुजवाडा येथील शेत शिवारामध्ये सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान जितेश राठोड यांच्या मालकीच्या चौऱ्याऐंशी मेंढ्या शेतामध्ये चरण्यासाठी गेल्या होत्या. त्या दरम्यान मेंढ्यांनी साचलेले पाणी प्राशन केल्याने या चौऱ्याऐंशी मेंढ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. जितेश राठोड हे दोनशे किलोमीटरचे अंतर पार करून आपल्या कुटुंबासह पोट भरण्यासाठी शेतामध्ये वणवण फिरत आहे. या मेंढ्यांच्या भरोश्यावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो, परंतु आता एकही मेंढी नसल्यामुळे जितेश राठोड यांचा संसार उघड्यावर आला आहे. सदर घटनेची माहिती DARYAPUR पोलिसांना व पशुसंवर्धन विभागाला देण्यात आली. त्यानंतर दोन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट घेऊन घटनेचा पंचनामा केला. सर्व मृत्यू झालेल्या मेंढ्यांना जेसीबीच्या सहाय्याने गड्डा खोदून दफनविधी करण्यात आली. यामध्ये जितेश राठोड यांचे एकूण पंधरा लाखांचे नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. घटनास्थळी शिवसेना तालुका प्रमुख मंगेश बुंदे यासह पोलीस कर्मचारी, डॉक्टर उपस्थित होते. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, DARYAPUR.